Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला दोन तास एकतीस मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी एकशे आठ तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, अडचण आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य हे नष्ट होणारच आहे, पण आपली कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. हरतालिके तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि पूजाची मांडणी करून घ्यायची आहे. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारी बाजूने सुशोभित करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला शिवपार्वतीची वाळूची पिंडही तयार करून जे जी वाळू घेणार ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नाही तर आपल्याला मातीचे दोष हे लागत असतात. तर त्यानंतर आपल्याला षोडशोपचार पूजाही करून घ्यायची. हरतिल हरतालिका पूजा करताना सखी पार्वती तुला जसा इच्छित वर मिळाला तसाच आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाग लाभू दे अशी आपल्याला प्रार्थनाही करायची. धूप दीप आणि नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री फुले वाहायची. पूजा करत असताना उमा महेश्वराचे ध्यान करायचे आहे. पूजा झाल्यावर आपल्याला माता पार्वती आणि महादेव यांना मनोभावे नमस्कार करायची, आरती करायची आणि प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. हरतालिकाची उत्तर पूजा किंवा व्रताची सांगता हरतालिकाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षदा व्हाव्या. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. सर्व देवपूजा करून झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे आपण तांदळाचे दाणे घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे एकशे आठ तांदळाचे दाणे जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. त्या एकशे आठ तांदळाच्या दानातला एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय बोलायचे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदळाचा दाणा जो आहे तो आपण जे वाळूपासून शिवलिंग तयार केलेलं आहे त्यासमोर आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आणि त्या बेलपत्रावर आपल्याला हा दाणा अर्पण करायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा दाणा दाणा जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि हा दाणासुद्धा आपल्याला त्या बेलपत्रावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हे तांदळाचे दाणे आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. एकशे आठ वेळा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून हे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या बेलपत्रावर महादेवांसमोर अर्पण करायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा, जे आपण हरतालिकेची पूजा करणार आहे तेव्हाच करायचा आहे तर उत्तम आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला सकाळ सकाळ हा उपाय करायला शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता हे जे एकशे आठ तांदळाचे जे दाणे आहेत ते आपल्याला दिवसभर, संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर महादेवांच्या शिवलिंगासमोरच ठेवायचे आहेत. कारण हरतालिका पूजेची जी आपण सांगता आहे किंवा जे आपण उत्तर पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी करतो, तर उत्तर पूजा करताना आपण जी पत्री आहे ती निर्माल्यामध्ये टाकणार आहे, त्याचबरोबर जी वाळू आहे ती सुद्धा आपल्याला विसर्जित करून घ्यायची आहे. पण हे जे एकशे आठ तांदळाचे जे दाणे आपण अर्पण केलेले आहेत ते आपल्याला उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये एक गोड पदार्थ हा तयार करायचा. अगदी तुम्ही तांदळाची खीर तयार केली तरीही चालणार आहे. हा आपल्याला महादेवांकडनं मिळालेला आशीर्वाद आहे आणि जर हा आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने ग्रहण केला तर आपल्यावर महादेवांची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. जर तुम्ही व्रत नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून हरतालिका पूजेवर किमान पाच पत्री तरी अर्पण आपल्या मनातली इच्छा करून करायचं आहे. तसेच तुम्हाला आवर्जून रुईचं पानसुद्धा शिवलिंगावर अर्पण हे करायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय आहेत जे आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.